बॉलिवूडची धगधग गर्ल आणि मराठी मातीचा अभिमान म्हणजे madhuri dixit. एका मराठी अभिनेत्रीला बॉलिवूडमध्ये मिळालेलं हे अलौकिक यश सगळ्यांचेच डोळे दिपवणारं होतं. आज माधुरी या हिंदीसह मराठीत देखील लीलया वावरत असल्या तरी एकेकाळी माधुरीनं आपल्या सिनेमात काम करावं म्हणून दिग्दर्शक, निर्माते वेटिंगवर असायचे. हिंदी सिनेमांना सुवर्णकाळ दाखवणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे माधुरी आहेत असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आज देशभरातला तमाम रसिक वर्ग त्यांचा चाहता आहे, पण हे यश काही त्यांना सहज मिळालेलं नाही. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण सुरुवातीच्या काळात माधुरी यांचं करिअर जवळजवळ संपल्यातच जमा होतं. पण एक प्रसंग असा घडला की माधुरी यांच्या आयुष्याला मोठी कलाटणी मिळाली. जणू एकाएकी त्यांचं नशीबच पालटलं. असं काय झालं होतं माधुरी यांच्या आयुष्यात, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज इतकंच तेव्हाही हिंदीमध्ये नशीब आजमावणं कठीण होतं. त्यात मराठी अभिनेत्रीला प्रमुख भूमिका आणि स्टारडम तर त्याहून मुश्किल. पण हे सगळं माधुरी यांनी करून दाखवलं. त्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, स्वतःला सिद्ध केलं. माधुरी यांना खूप कमी वयात पहिला चित्रपट मिळाला. तेव्हा त्या जेमतेम सोळा सतरा वर्षांच्या होत्या. चित्रपटाचं नाव होतं अबोध. हा सिनेमा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये प्रदर्शित झाला होता. राजश्री प्रोडक्शनची निर्मिती असलेल्या या सिनेमाला म्हणावं तसं यश मिळालं नाही. त्यामुळे पहिलाच सिनेमा फ्लॉप गेल्याचा शिक्का माधुरी यांच्यावर बसला. पण सिनेमा फ्लॉप गेला तरी माधुरी प्रेक्षकांना आवडल्या होत्या. त्यांचं काम प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं होतं. त्यामुळे अल्पावधीतच त्यांच्याकडे दुसऱ्या सिनेमाची ऑफर चालून आली. माधुरी यांना पहिला सिनेमा कसा मिळाला याचीही एक खास गोष्ट आहे. आपण अभिनेत्री व्हावं, हिंदी सिनेमात काम करावं असं त्यांच्या ध्यानीमनी देखील नव्हतं. पण झालं असं की माधुरी यांनी नुकतीच बारावीची परीक्षा दिली होती. त्यामुळे सुट्ट्यांमध्ये काहीतरी नवीन शिकूया असा त्यांचा विचार चालला होता. अशातच त्यांच्याकडे राजश्री प्रोडक्शन चालून आलं. अबोध या सिनेमासाठी राजश्रीला एका निरागस मुलीला अभिनेत्री म्हणून कास्ट करायचं होतं. हा शोध घेत असतानाच राजश्री प्रोडक्शनमधील एका व्यक्तीचे माधुरी यांच्या मोठ्या बहिणीशी चांगले संबंध होते. त्यामुळे दीक्षितांकडे अशी एक मुलगी आहे जी आपल्या सिनेमात काम करू शकेल हे लक्षात येताच त्यांनी लगेचच प्रस्ताव पाठवला. सुरुवातीला माधुरी यांच्या घरच्यांनी स्पष्ट नकार दिला. मात्र त्या व्यक्तीनं घरच्यांना समजावण्यात कोणतीही कमी सोडली नाही. त्यांनी माधुरी यांच्या घरच्यांना थेट राजश्री प्रोडक्शनच्या ऑफिसमध्ये बोलावलं. तिथे आल्यावर माधुरी यांना काही डायलॉग हिंदीत वाचायला सांगितले गेले. माधुरी यांचं हिंदी चांगलं होतं, त्यामुळे तिथेही त्यांनी बाजी मारली. मग काय, पुढे स्क्रीन टेस्ट झाली आणि माधुरी यांना पहिला सिनेमा मिळाला. पण अबोध फ्लॉप झाल्यानंतर माधुरी यांनी पुन्हा आपली वाट शिक्षणाकडे वळवली. शिक्षणासोबत आता अभिनय हा देखील त्यांच्या आवडीचा भाग झाला होता. त्यामुळे अबोध नंतर माधुरी यांनी स्वाती, आवारा बाप, हिफाजत, मोहरे, खतरो के खिलाडी, मानव हत्या, दयावान असे अनेक सिनेमे केले. पण त्यांना म्हणावं तसं यश मिळालं नाही. माधुरी यांचं पडद्यावर दिसणं, अभिनय हे सगळं लोकांना आवडत होतं, पण दुर्दैवानं त्यांच्या सिनेमांना बॉक्स ऑफिस कलेक्शन मिळत नव्हतं. त्यामुळे आता माधुरी यांचं करिअर संपणार का, त्यांना काम मिळणार का, अशा अनेक चर्चांना उधाण आलं होतं.
पण म्हणतात ना, नशिबाचं दार कधी उघडेल हे कुणाला सांगता येत नाही. तसंच काही इथेही झालं. एकीकडे करिअरवर टांगती तलवार असतानाच असा एक दिवस आला ज्याने माधुरी यांचे दिवसच पालटले. प्रसिद्ध दिग्दर्शक सुभाष घई यांनी माधुरीला उत्तर दक्षिण या सिनेमासाठी कास्ट केलं. या सिनेमात माधुरी यांच्यासह जॅकी श्रॉफ आणि रजनीकांत हे दोघेही आघाडीचे कलाकार होते. हा सिनेमा प्रेक्षकांचं मन आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन जिंकण्यात बऱ्यापैकी यशस्वी ठरला. त्यामुळे उत्तर दक्षिणने माधुरी यांच्या जीवनाला नवसंजीवनीच मिळाली. हा सिनेमा गाजल्यानं माधुरी यांच्याकडे अनेक चांगल्या ऑफर चालून आल्या. त्यापैकीच एक सिनेमा असा होता ज्यानं माधुरी दीक्षित यांना स्टार बनवलं. माधुरी यांच्या कारकिर्दीला वेगळं वळण देणारा तो सिनेमा होता तेजाब. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रदर्शित झालेल्या तेजाबनं बॉक्स ऑफिसवर त्यावेळी तब्बल सोळा कोटी कमावले होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सर्वाधिक कमाई करणारा हा एकमेव बॉलिवूड सिनेमा ठरला होता. यातील माधुरी यांची भूमिका इतकी जबरदस्त होती की बॉलिवूडमध्ये त्याची बरीच चर्चा झाली. पण हा सिनेमा देखील माधुरी यांच्याकडे कसा आला याचाही एक भन्नाट किस्सा आहे. तेजाबमध्ये माधुरी दीक्षित यांनी मोहिनी ही भूमिका साकारली होती. प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणारी ही मोहिनी कुणी दुसरीच असणार होती. होय, तेजाबमध्ये मोहिनीच्या भूमिकेसाठी आधी अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री यांची निवड करण्यात आली होती. मीनाक्षी देखील हा सिनेमा करण्यासाठी तयार होत्या, पण मानधनावरून त्यांच्यात आणि निर्मात्यांमध्ये काहीसे खटके उडाल्याने मीनाक्षी यांनी तेजाब करण्यास नकार दिला. त्यानंतर या सिनेमाची ऑफर माधुरी यांच्याकडे आली. त्यावेळी माधुरी हा बॉलिवूडमधला नवा पण प्रॉमिसिंग चेहरा होता. त्यामुळे माधुरी यांनीही तेजाबला होकार दिला आणि पुढे इतिहासच घडला. पण असं म्हणतात, या सिनेमात प्रमुख भूमिकेत असलेल्या अनिल कपूर यांना देखील माधुरी यांची निवड पटली नव्हती. ही मुलगी अभिनय आणि नृत्याबाबत कशी असेल याबाबत त्यांना साशंकता होती. पण माधुरी यांनी आपल्या अदाकारीनं तेजाब असा गाजवला की अनिल कपूरही अवाक झाले. माधुरी यांचं तेजाबमधील एक दो तीन हे गाणं तर आजही आवर्जून ऐकलं जातं. तब्बल पन्नास आठवडे हा सिनेमा चालला. या सिनेमानंतर अनिल कपूर आणि माधुरी दीक्षित ही जोडी चांगलीच गाजली. तेजाबमुळे माधुरी रातोरात स्टार झाल्या. या सिनेमानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही.